महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
नमस्कार, मी विजय चोरमारे. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. गेल्या तीन चार दिवसात दिल्लीच्या राजकारणात महाराष्ट्राची चर्चा मोठ्या प्रमाणावर व्हायला लागली आहे. अर्थात आपण जर गेल्या साधारण चार वर्षाचं राजकारण बघितलं तर दिल्लीमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाला कधी नव्हे एवढं महत्त्व मिळायला लागलंय. म्हणजे पूर्वी जर दिल्लीतल्या राष्ट्रीय चॅनल्सवर म्हणजे हिंदी वृत्तवाहिन्यांच्यावरच्या चर्चांच्या कार्यक्रम बघितले तर त्यात महाराष्ट्रातल्या विषयांचा फार अपवादात्मक समावेश असायचा. फार क्वचित म्हणजे वर्षातून चार पाच सहा कार्यक्रम महाराष्ट्रातल्या राजकारणावर व्हायचे. पण गेल्या चार वर्षात दिल्लीतल्या राष्ट्रीय वाहिन्यांच्यावर महाराष्ट्रातल्या कार्यक्रमाची चर्चा प्रचंड होते. सातत्यानं महाराष्ट्र तिथे चर्चेत असतो. त्याचं कारण शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेली फूट. त्याच्या आधी महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, त्या घटना घडामोडींचा सुद्धा दिल्लीच्या राजकारणात खूप गौगवा झाला. म्हणजे त्या अर्थानं बघायचं झालं तर दोन हजार एकोणीस पासून म्हणजे गेल्या सहा वर्षापासून दिल्लीच्या राजकारणात महाराष्ट्र सतत चर्चेत आहे. म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, तिथं शिवसेना भारतीय जनता पक्ष पक्षापासून वेगळी होऊन काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आली, भारतीय जनता पक्षाविरोधात गेला. त्यानंतर या दोघांचा संघर्ष सुरू झाला. पुन्हा शिवसेनेत फूट पडून eknath shinde बाजूला पडले आणि महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवरून जाऊन तिथं भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं सरकार eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली खाली सत्तेवर आलं. त्यानंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली, त्यांचा सत्तेत समावेश झाला. पुढं लोकसभा निवडणुका झाल्या, लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रानं धक्कादायक निकाल दिले. त्यानंतर पुन्हा युतीनं लाडकी बहीण वगैरे योजना सुरू केल्या आणि पुन्हा विधानसभा निवडणुकीत युतीनं प्रचंड मोठ्या प्रमाणावर बहुमत मिळालं आणि ती सत्तेवर आली. या सगळ्या घडामोडी राष्ट्रीय राजकारणात ही अचंबित करणाऱ्या होत्या. म्हणजे महाराष्ट्रात असं कसं घडू शकतं, म्हणजे इतकं विपरीत निर्णय जे राजकारणात अंदाज बांधता येण्या पलीकडचं आहे ते सगळं कसं काय घडू शकतं, असे प्रश्न सुरुवातीपासून विचारले जात होते आणि त्याच अनुषंगाने या चर्चा होत होत्या. पण गेल्या तीन चार दिवसातल्या चर्चा बघितल्या तर उद्धव ठाकरे यांचा दिल्ली दौरा हा त्यातला अत्यंत कळीचा आणि महत्त्वाचा मुद्दा ठरलाय. उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा हा इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी होता असं मानलं जातं. म्हणजे इंडिया आघाडीची बैठक व्हावी अशी मागणी उद्धव ठाकरे यांनीच केली होती. म्हणजे इथं महाविकास आघाडीची बैठक होत नाही अशा तक्रारी सुरू होत्या. त्यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले होते की महाविकास आघाडीच्या बैठकीपेक्षा इंडिया आघाडीची बैठक व्हायला पाहिजे आणि मला वाटतं तेच गांभीर्याने घेऊन काँग्रेसनं पुढाकार घेतला आणि तिथली इंडिया आघाडीची बैठक आयोजित केली. त्याचवेळी eknath shinde यांचा सुद्धा दिल्ली दौरा झाला. eknath shinde यांनी दिल्लीत जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्या गाठीभेटी घेतल्या. तर या भेटी कशासाठी होत्या, तर त्या संदर्भात अनेक तर्कवितर्क लढवले गेले की devendra fadnavees यांच्यावर eknath shinde नाराज आहेत, eknath shinde यांच्या मंत्र्यांना टार्गेट केलं जातंय, eknath shinde यांच्या मंत्र्यांना अडचणीत आणलं जातंय आणि त्याबद्दलची नाराजी व्यक्त करण्यासाठी eknath shinde दिल्लीला गेले. म्हणजे महायुतीतला जो एक बेबनाव होता किंवा महायुतीतले जे काही मतभेद आहेत ते मतभेद त्यामुळे चव्हाट्यावर आले अशी चर्चा होती. आणि दुसरी चर्चा अशी होती की eknath shinde दिल्लीला गेल्यामुळं अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्याशी चर्चा झाल्यामुळं महायुती अधिक भक्कम झाले, महायुती अधिक घट्ट झाले, अशा सुद्धा चर्चा त्यामुळं होऊ लागल्या. त्यामुळे eknath shinde यांच्या दिल्ली दौऱ्याच्या निमित्तानं या चर्चा सुरू असताना उद्धव ठाकरे दिल्लीत पोहोचले आणि मग त्यांच्या गाठीभेटी सुरू झाल्या आणि त्यातून ही काही नव्याने चर्चा आकाराला आल्या. यातला सगळ्यात कळीचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ठरलाय तो राहुल गांधी, सोनिया गांधी यांच्याकडे जे स्नेहभोजन झालं त्या स्नेहभोजनाच्या निमित्तानं ज्या घटना घडामोडी घडल्या त्या घटना घडामोडी या चर्चेच्या केंद्रस्थानी आलेल्या आहेत. म्हणजे स्नेहभोजनाच्या दरम्यान राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाच्या संदर्भातलं एक प्रेझेंटेशन केलं. म्हणजे दुपारी आधी राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोग कसा मतचोरी करतो या संदर्भातलं अगदी मुद्देसूद मांडणी त्यांनी केलेली होती. आणि त्यानंतर संध्याकाळी स्नेहभोजन होतं, तर sharad pawar आणि तत्सम काही नेत्यांनी पुन्हा विनंती राहुल गांधी यांना केली की तुम्ही पुन्हा सर्वांसाठी हे प्रेझेंटेशन द्या. त्यावेळी राहुल गांधींनी हे प्रेझेंटेशन दिलं आणि हे प्रेझेंटेशन देत असताना तिथं समोर ज्या खुर्च्या मांडलेल्या होत्या त्या खुर्च्यांच्या मध्ये उद्धव ठाकरे सहाव्या रांगेत बसलेले होते. म्हणजे बघायला ते कसं तरीच वाटत होतं कुणालाही, कारण आपण कुठल्याही आधीच्या भारतीय जनता पक्ष शिवसेनेची युती असतानाच्या अगदी वाजपेयी अडवाणींच्या काळापासून ते अगदी नरेंद्र मोदींच्या पर्यंत बघितलं तरी उद्धव ठाकरे हे नेहमी पहिल्या रांगेत आणि अग्रभागी आणि या प्रमुख नेत्यांच्या खांद्याला खांदा लावून बरोबरीने उभे असायचे. आधी बाळासाहेब ठाकरे किंबहुना भारतीय जनता पक्षांच्या एक पाऊल पुढे असायचे. अशा परिस्थितीत उद्धव ठाकरे सहाव्या रांगेत, aditya thackeray, sanjay raut ही तिकडंच, असं सगळं चित्र दिसल्यामुळं अरे रे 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 काँग्रेसच्या म्हणजे राहुल गांधींच्या घरात उद्धव ठाकरेंना सहाव्या रांगेत बसवलं आणि त्याचा अवमान वगैरे झाला, अशा प्रकारचं एक चित्र रंगवलं गेलं. त्या संदर्भातली छायाचित्र म्हणजे ही छायाचित्र काँग्रेसनंच प्रसिद्ध केलेली आहेत. काँग्रेसच्या ट्विटर एक्सच्या हँडलवर ही छायाचित्र उपलब्ध आहेत. म्हणजे ही छायाचित्र कोणी अन्य कोणी प्रसिद्ध केलेली आहेत आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंचा अवमान जगासमोर आला असं नाही.
तर मुळात हा अवमान झाला किंवा नाही हा खरा मुद्दा आहे. त्याच्या संदर्भ म्हणजे लगेच त्या संदर्भातल्या प्रतिक्रिया यायला लागल्या. एकनाथ शिंदेंना तर म्हणजे त्या एकनाथ शिंदेच्या गटात तर असा म्हणजे जल्लोषच झाल्यासारखं चित्र झालं. एक एकनाथ शिंदेचा आनंद म्हणजे ते या संदर्भात ज्यावेळी पत्रकारांनी प्रतिक्रिया विचारली त्यावेळी एकनाथ शिंदेचा आनंद असा त्यांचा मावत नव्हता, त्यांचा आनंद आता काय ज्यांचा अवमान झालाय त्यांनाच काय वाटत नाही तर मी काय बोलू अशा प्रकारे वगैरे सुरू झालं.
प्रतिक्रिया द्यावीशी वाटत नाही. ज्यांचा अपमान झालाय त्यांना जर त्याचं काय वाटत नसेल तर मला काय याच्यावर काय प्रतिक्रिया द्यायची? खरं म्हणजे ज्यांचा अपमान झालाय, अवमान झालाय, त्यांना त्याचं काय वाटत नसेल तर मला त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही. आणि ज्यांनी स्वाभिमान जेव्हा जे घाण टाकतात, बाळासाहेबांचे विचार विकतात, सोडतात.
त्यांच्या पक्षाची अतिउत्साही शीतल म्हात्रे वगैरे ही जी गँग आहे ती लगेच शिवसेना प्रमुखांच्या समाजस्थळी गेली आणि ही नाटकं त्यांची सुरू झाली. भारतीय जनता पक्षाचे मुंबईचे अध्यक्ष सांस्कृतिक कार्यमंत्री ashish shelar यांनीही दिल्लीत उद्धव ठाकरे यांचा अवमान झाल्याचं सांगितलं.
मला कुठे बसवलं आणि मला का बरोबर घेतलं नाही आणि मी बाजूला का नाही, या सगळ्यावर शहाणपण उद्धवजींनाच आणि त्यांच्या पक्षाला सुचो अशी अपेक्षा आहे. पण मी नक्की हे म्हणेन, उद्धवजी यांना सहाव्या रांगेत बसवणं हा काँग्रेसने एका अर्थाने केलेला महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा अपमान आहे आणि म्हणून तो अपमान उद्धवजी सहन करू शकतील, पण आमच्या मनामध्ये त्याची वेदना आहे, दुःख आहे. राहुल गांधी यांनी मराठी माणसाची आणि महाराष्ट्राची अशी बदनामी किंवा असा अपमान किंवा अशा पद्धती.
मुख्यमंत्री devendra fadnavees सुद्धा तसं बोलले की बघा आमच्या बरोबर ते होते त्यावेळी नेहमी पहिल्या रांगेत असायचे, सोबत बरोबर असायचे आमच्या, आता सत्तेत नसतानाही काँग्रेसनं त्यांना किती लांब ठेवलंय बघा, यावरून सगळं त्यांनी अशा पद्धतीचे विवेचन केलं.
आमच्याकडे तर ते नेहमी पहिल्या रांगेत राहिले, आमच्याकडे आमच्यापेक्षाही पहिले ते राहिले. त्याच्यामुळे आता तिथे काय त्यांचा मान सन्मान आहे तो आपल्याला लक्षातच आलेला आहे. भाषणामध्ये खूप म्हणायचं की दिल्ली समोर मान झुकणार नाही, दिल्ली समोर आम्ही काय पायघड्या टाकणार नाही. पण आता दिल्लीत काय परिस्थिती आहे आणि ते सत्तेत नसताना काय परिस्थिती आहे हे बघितल्यानंतर थोडी दुःख होतं. पण.
मग एकूण म्हणजे सगळा दिवस हा उद्धव ठाकरेंचा दिल्लीत अवमान झाला अशा प्रकारचं एक नॅरेटिव्ह भारतीय जनता पक्षाच्या बाजूनं आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाच्या बाजूनं पसरवलं गेलं आणि सगळीकडे त्याचीच सुरू चर्चा सुरू झाली. म्हणजे लोकशाही असेल, एबीपी माझा असेल यासारख्या चॅनल्सनी त्या विषयावर चर्चा घेतल्या. म्हणजे चर्चासुद्धा डिबेट कोणत्या विषयावर घ्यावी तर त्या विषयावर चर्चा त्यांनी घेतल्या. तर यातली वस्तुस्थिती काय होती तर जी राहुल गांधींच्या स्नेहभोजन आयोजित केलं होतं, त्या स्नेहभोजनाच्या वेळी त्यांनी प्रेझेंटेशन दिलं आणि त्या प्रेझेंटेशनला उद्धव ठाकरे, aditya thackeray, sanjay raut ही मंडळी सहाव्या रांगेत होती. ही वस्तुस्थिती आहे का? तर वस्तुस्थिती आहे. तर हे प्रेझेंटेशन देताना कोण ज्येष्ठ आहे कोण कनिष्ठ आहे अशा पद्धतीने रचना केली होती का? नाही. का sharad pawar सुद्धा तिसऱ्या रांगेत होते. म्हणजे जे sharad pawar उद्धव ठाकरे यांच्या प्रमाणात कुठल्याही कार्यक्रमात कुठल्याही जिथं प्रोटोकॉल असतो ज्येष्ठ म्हणजे अशा ठिकाणी पहिल्या रांगेतच असतात, ते sharad pawar सुद्धा तिसऱ्या रांगेत होते. समाजवादी पक्षाचे एक दुसऱ्या फळीतले नेते पहिल्या रांगेत होते आणि अखिलेश यादव पाठीमागच्या रांगेत होते. म्हणजे आपण जर त्या बैठकीतली व्यवस्था बघितली तर असं तिथं काही नव्हतं की तिथं कोणी ज्येष्ठत्वानुसार बसले. ते प्रेझेंटेशन मांडायला लागले, तिथं खुर्च्या मांडल्या, जिथे ते आले तिथं खुर्च्या मिळेल तिथं बसले आणि त्यांनी प्रेझेंटेशन सादर केलं. त्याचा फोटो प्रसिद्ध झाला, त्यात उद्धव ठाकरे सहाव्या क्रमांकावर सहाव्या रांगेत दिसले. म्हणजे यावरून अवमान झाला अवमान झाला असं ओरड सुरू झाली. आणि आजचा दिवस हा महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचा दिल्लीत अवमान झाला याच विषयावर एकूण सगळ्या मराठी वृत्तवाहिन्यांनी दिवस काढला. खरं तर कोणत्या विषयाला किती महत्त्व द्यावं हे ज्याचा त्याचा प्राधान्यक्रम ठरलेले असतात. पण काल राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाच्या संदर्भात अत्यंत गंभीर मुद्दे उपस्थित केले. त्या विषयाला कुणी किती महत्त्व दिले हे आपण बघितलं, पण त्यापेक्षा उद्धव ठाकरे सहाव्या रांगेत बसले हा विषय अनेकांना महत्त्वाचा वाटतो. खरं तर राहुल गांधींनी निवडणूक आयोगासंदर्भात जे आक्षेप घेतले तो विषय सगळ्या म्हणजे प्रत्येक सा जबाबदार नागरिकानं, प्रत्येक जबाबदार घटकानं, प्रसारमाध्यमांनी तो सातत्यानं पुढे चालवला पाहिजे. त्या संदर्भात निवडणूक आयोगावर दबाव आणला पाहिजे, त्यांना त्याच्यात निवडणूक आयोगाच्या कारभारात पारदर्शकता यावी यासाठी आग्रह धरला पाहिजे. आणि असं सगळ्या घटकांनी त्यात प्रसारमाध्यमांची भूमिका महत्त्वाची असायला पाहिजे. केलं तरच मला वाटतं निवडणूक आयोगावर दबाव येऊन त्यात काही कार्यपद्धतीत सुधारणा होऊ शकेल. परंतु राहुल गांधीची प्रेस कॉन्फरन्स आम्ही दाखवली का? दाखवली, पण प्रेस कॉन्फरन्स दाखवून विषय संपत नाही. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जे मुद्दे मांडलेत त्या मुद्द्यांच्या पाठपुराव्यासाठी प्रसारमाध्यम म्हणून तुमची काही जबाबदारी आहे की नाही, त्या संदर्भात तुम्ही काही करणार आहात का नाही, हा खरा मुद्दा आहे. त्या संदर्भात प्रसारमाध्यमं काहीच करत नाहीत. काही एक दोन माध्यमांनी त्यातल्या एक दोन मुद्द्यांच्या अनुषंगानं ग्राउंड रिपोर्ट केले, फॅक्ट राहुल गांधींनी केलेले आरोप आणि प्रत्यक्ष वस्तुस्थिती काय हे मांडलं. पण हे सगळं मागं टाकून उद्धव ठाकरेंना सहाव्या रांगेत बसवलं, ही जी गोष्टच नाही, म्हणजे जो मुद्दाच नाही, त्या मुद्द्यावर अख्खा दिवस सगळ्या मरा मराठी वृत्तवाहिन्यांनी काढला असं म्हणावं लागेल. त्यात कुठलंही सुप्रिया सुळेंनी त्या संदर्भात स्पष्टीकरण देताना सांगितलंय की बाबा तिथं कुठलाही औपचारिक कार्यक्रम नव्हता. राहुल गांधींना आमच्यातल्याच काही नेत्यांनी त्या निवडणूक आयोगासंदर्भातलं प्रेझेंटेशन द्यायला सांगितलं, ते प्रेझेंटेशन देत होते आणि तिथं सगळेजण आपापल्या सोयीनुसार जिथं खुर्ची उपलब्ध होती तिथं बसले होते. त्यामुळे कुणी पुढं बसलं आणि कुणी मागं बसलं हा मुद्दाच नव्हता. त्यामुळं मला वाटतं सुप्रिया सुळेंचं हे निवेदन अधिक महत्त्वाचं आणि त्या एकूण कार्यक्रमाच्या संदर्भातली जी वस्तुस्थिती होती ती नीट मांडणार आहे. sanjay raut यांनी काय बोलले किंवा त्या नरेश म्हस्के यांनी काय बोलले, त्यांची भाषा काय होती, तिचा दर्जा काय होता, ह्या गोष्टी आपण पडायला नको. कारण आपण महाराष्ट्रानं गेल्या चार पाच वर्षात किंवा गेल्या आठ दहा वर्षात अत्यंत खालच्या पातळीवरची भाषा राजकीय नेत्यांच्याकडून ऐकलेली आहे, राजकारणात ऐकलेली आहे. ते श्रेय कुणाचं आहे याची चर्चा करण्याची सुद्धा ही जागा नाही किंवा हा तो विषय नाही. पण एकूण महाराष्ट्राचं राजकारण मुद्दे सोडून भरकटायला लागलेलं आहे आणि मुद्दे सोडून भरकटवून नेऊन मूळ प्रश्नांच्याकडे दुर्लक्ष करायला लावायचं आणि भावनिक प्रश्नांच्यावर लोकांना खेळत बसायचं. विरोधी पक्षांच्या नेत्यांना म्हणजे विरोधी पक्षाचे म्हणजे आपल्या विरोधी नेत्यांना कमीपणा कसा दाखवता येईल, त्यांचा अवमान झालाय हे कसं लोकांच्या मनावर बिंबवता येईल आणि आपणच कसे स्वाभिमानी आहोत वगैरे हे चित्ररंग उभं करता येईल यासाठी सगळे प्रयत्न करतायत. आणि त्यातही पुन्हा उद्धव ठाकरे हे सगळ्यांचंच भारतीय जनता पक्षाचं, शिवसेना eknath shinde यांच्या पक्षाचं टार्गेटच आहे. कारण मग उद्धव ठाकरेंनी चुकून काही सर्वधर्म समभावाच्या संदर्भात भूमिका घेतली, बघा त्यांनी हिंदुत्व सोडलं वगैरे, लगेच ते ओरड सुरू होते. मग आता दिल्लीत ते तिथं राहुल गांधींच्या घरी गेले, तिथं जाहीरपणे सांगितलं की आलेल्या सर्व नेत्यांना म्हणजे आदित्य ठाकरे असतील, रश्मी ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील आणि अन्य supriya sule असतील किंवा अन्य नेते, या सगळ्यांना सोनिया गांधी यांनी, राहुल गांधी यांनी प्रवेशद्वारावर जाऊन त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना आणून घरात आणून बसवलेलं आहे. तर असं असताना त्यांचा अवमान केला वगैरे हे जे चित्र रंगवण्यात येते, मला वाटतं मुद्दे सोडून भलतेच मुद्दे चर्चेत आणण्याचा हा प्रयत्न आहे आणि हा सातत्यानं होत राहणार आहे. आपण कशाला किती महत्त्व द्यायचं, म्हणजे मध्यंतरी एक सिनेमा येऊन गेला होता, गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा वगैरे. तर असा हा सिनेमा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू आहे आणि त्याला काही अर्थ नाही. म्हणजे कोणी कुठं गोंधळ घालावा, कुणी कुठं मुजरे करावेत, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आणि जनतेला, लोकांना कळत असतं कोण कुठे मुजरं घा मुजरे घालतंय आणि कोण कुठं गोंधळ घालतंय, त्या पाठीमागचा उद्देश काय आहे. त्यामुळं ह्या नसलेला जो दिल्लीतल्या मुजऱ्यांचा विषय आहे तो इथं आणून काही भलतंच राजकारण करण्यात मला वाटतं फार काय असेल नाही, ते योग्यही नाही, महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला शोभा देणार नाही. खरं तर हे खरं तर तिसऱ्या चौथ्या फळीतल्या नेत्यांनी जर या संदर्भात काही राजकारण केलं असलं तर समजू शकलो असतो की हे त्यांची पातळीच ती आहे. पण अगदी मुख्यमंत्र्यांच्या पासून, उपमुख्यमंत्र्यांच्या पासून पहिल्या फळीतल्या नेत्यांच्यापर्यंत सगळे जर हे नसलेल्या मुद्द्याला पुढं आणून जर त्यावरून राजकारण करत असतील तर आपण समजून घ्यावं की महाराष्ट्राचं राजकारण किती घसरलेलं आहे. धन्यवाद.